काँग्रेसचे नेते rahul gandhi यांच्या भारत जोडो न्याय यात्रेमध्ये राष्ट्रवादी congress पक्षाचे शरद पवार हे सहभागी होणार असल्याची माहिती विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे.
समारोपाला समारोपीय कार्यक्रम सोळा तारखेला मुंबईत होतोय. चैत्यभूमीवर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून त्या यात्रेची समाप्ती होणार आहे. त्यानंतर सतरा तारखेला शिवा शिवतीर्थावर इंडिया आघाडीची बैठक घेण्याचं ठरलेलं आहे. जाहीर सभा, बैठक नाही, जाहीर सभा, मोठी रॅली सभेच्या रूपानं.
ते बूम खाली घे ना आज तक थोडं.
आणि त्याचं निमंत्रण देण्यासाठी आज शरद पवार साहेबांना भेटलो आम्ही. सतरा तारखेच्या सभेला साडेपाचला सुरू होणाऱ्या जाहीर सभेला, विराट सभेला उपस्थित राहावं अशी त्यांना विनंती करणारं पत्र मी, आम्ही वर्षाताई, अमीनभाई आणि आमचे असलमभाई शेख आमदार साहेब आणि सचिन भाऊ सावंत आम्ही सगळे भेटून आलो. आणि त्यांनी विशेष म्हणजे सोळा तारखेला संध्याकाळी साडेसहाला जी यात्रेची समाप्ती होणार आहे चैत्यभूमीवर, तिथे सुद्धा शरद पवार साहेब उपस्थित राहणार आहेत. त्यांनी त्याही ठिकाणी उपस्थित त्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी आम्हाला परवानगी दिली किंवा ते त्यांनी होकार दर्शविला आहे. आणि सतरा तारखेच्या कार्यक्रमाला सुद्धा ते उपस्थित राहणार आहेत. ही सभा मगाशी आम्ही पत्रकार परिषदेमध्ये त्याची सविस्तर माहिती आपल्या सर्वांना आम्ही दिलेली आहे आणि त्याचीच एक त्या भाग म्हणून आज पवार साहेबांना आम्ही भेटलो.
आणखी कोणाला भेटणं भेटण्याचं शेड्यूल आहे तुमचं?
वंचित आघाडीला निमंत्रण देणार आहे प्रकाश आंबेडकरांनी.
नाही, ते निमंत्रण आमचं दिल्लीवरून होईल असं आम्हाला वाटतं.